साठी आले होते पोलीस स्टेशनला तुम्ही?
आमच्यावर हल्ला झालता.
आम्ही पापनस गावचे आहेत. आम्ही वाशीला चालले होते पैसे घेऊन आणि आम्हाला अडवून शेंद्री स्टेशनच्या मधोमधी मारले. गाडी सगळी टोटल लॉस केली गाडी आमची. आणि
कुणी कुणी केलेली आहे ती काय?
ते गौरक्षक
गोरक्षक ते सुमित नवले
त्यांची लोक होते ते 25-30 लोक होते ते.
त्यांची लोक होती.
बरं बरं. गाडीमध्ये तुमच्या काय काय होतं का? काय होतं का गाडीमध्ये तुमच्या?
काहीच नव्हतं आमच्या गाडीत, पैसे होते नुसतं 85,000 रुपये.
कोणची गाडी होती?
शिफ्ट दगडं टाकली, समजा तलवारीनं हल्ला केला, आपलं कोयत्यानं गजानं.
Swift Dzire. हं. तुम्हाला काय?
मग ह्यांच्याकडचे पैसे मी घेतले. मग मला हाताला धरून पैसे घ्यायला लागले होते माझ्याकडनं, पण मी लगेच पैसे दिले तिथनं आणि पळून गेले तिथून. मग वडावडी
बरं बरं. तक्रार दिली का तुम्ही?
हा, तक्रार दिली बार्शी पोलीस स्टेशन.
ठीक आहे.
पाच कुरेशी पापनसनं निघालो होतो तर शेंद्री गावाच्या अलीकड माझ्यावर हल्ला झाला. शिफ्ट गाडी होती, पैसे वगैरे काढून घेतलं 85,000 रुपये. आपल्या गोरक्षवालीची होती ती गाडी, त्यांनी पैसे काढून घेतले.
किती वाजता झाले?
मारहाण.
मारहाणून केलं, ते हाताला मारलं, डोकं फोडलं माझं. एक साधारण 5-5:15च्या दरम्यान
मंडळीला
मंडळीला.
खिचाखिची.
कशाला मारलंय तुम्हाला, काय म्हणून?
गौरक्षक की गाड़ी थी बोल के नहीं मारे, ये समझ के मारे हमको.
हां, गाईची गाडी, गाई घेऊन चालले स्विफ्टमध्ये असं समजून मारलं तुम्हाला?
स्विफ्टमध्ये, हां, असं समजून मारलं आम्हाला.
हां, तसं समजून मारलं.
तुमच्याकडं गाडीत काय होतं का?
काय नव्हतं, आम्ही दोघं जणच होतो नुसतं.
बर.
फक्त पैसे होते आमच्याकडे, 75-85 हजार रुपये होते आमच्याकडे.
पैसे होते नुसते.
बर.